गडहिंग्लजमध्ये महसूल पंधरवड्यानिमित्त विविध उपक्रम, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी तसंच घेण्यात आले रक्तदान शिबिर. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या गडहिंग्लज शाखेचा पुढाकार. महसूल पंधरवडा निमित्त तहसील कार्यालय गडहिंग्लज इथं सर्व अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी आरोग्य तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिर महसूल भवन इथं घेण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी तहसीलदार ऋषिकेश शेळके, गटविकास अधिकारी शरद मगर, नायब तहसीलदार विष्णू बुटे, राजेंद्र यादव, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गीता कोरे आदींसह सर्व तलाठी, मंडळ अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. या शिबिराच्या यशस्वीसाठी गडहिंग्लज मेडिकल असोसिएशन गडहिंग्लज शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष doctor Ajit Patole, doctor Kiran Khorate, doctor M. S. Belgudri, doctor Chandrakant Desai आदींसह गडहिंग्लज शहरातील अन्य डॉक्टर्स, लायन्स क्लब गडहिंग्लज यांचे ब्लड बँकमधील सर्व पदाधिकारी आणि नर्सिंग स्टाफ उपस्थित होता. या शिबिरात सुमारे 90 अधिकारी कर्मचारी यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. रक्ताचे नमुने घेण्यात आले, तसंच त्यांच्या हृदयाशी संबंधित तपासण्या, ECG काढण्यात आले. यावेळी 20 जणांनी रक्तदान केलं.